स्नेहबंध फाउंडेशनचा मी स्वयंसेवक. आपण बघतोय की कशा पद्धतीने आज झाडांना खिळे मारून आपल्या जे काही कामं आहेत त्या कामांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ह्या झाडामध्ये खिळे मारून ते पोस्टर चिटकून त्या कामांचा प्रसार केला जातो. ऍक्च्युली ही पद्धत अतिशय अनैतिक आहे आणि सामाजिकदृष्ट्या ही पद्धत एका जीवाला त्रास देणारी आहे. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर आज आपण ज्या वेळेस खिळं मारत असतो, आपण एकदा बघूयात की खिळं कशा पद्धतीने मारलेले आहेत. ऍक्च्युली झाडांना त्रास होत असतो. झाडं ही संवेदनशील असतात आणि ते सजीव असतात. म्हणजे अनेक रिसर्च असं सांगतात की ज्यावेळेस आपण त्यांना ताण देतो, काहीतरी डॅमेज करण्याचा प्रयत्न करत असतो, खिळे ठोकत असतो, त्यावेळेस ते तणावग्रस्त होत असतात आणि जॅस्मॉनिक ऍसिड हे जे रसायन आहे ते स्वतःमध्ये ते क्रिएट करत असतात त्यावेळेस. अशा अनेक रिसर्च आहेत की जे दाखवतात आपल्याला की झाडांना सुद्धा एक जीव आहे, त्यांनाही वेदना आहेत. भले मग त्यांना मज्जासंस्था अथवा मेंदू नसेल, परंतु त्यांना वेदना होतात. त्या मानवीय वेदनेपेक्षा वेगळ्या असल्या तरी त्यांना वेदना होतात आणि ते आपल्याला मान्य करावं लागतील. आज आपण ज्यावेळेस खिळे ठोकत असतो त्यावेळेस जायलम आणि फ्लोएम नावाच्या ज्या यांसारख्या पेशी आहेत त्या पेशी काय काम करत असतात, तर जमिनीमधून जे अन्न आणि पाणी त्यांना मिळत असतं ते अन्न आणि पाणी पुरवठ्याचं काम त्या झायलम आणि फ्लोएम नावाच्या पेशी करत असतात. परंतु मुळात आपली सभ्यता ही एक एक जीवांची काळजी घेणारी आहे, त्यासोबत त्या जीवांना जपणं, त्यांना संरक्षण देणं ही सुद्धा आहे. आणि आज आपण विसरून जातोय, आपण इतके व्यवहारी आणि एवढे कॉर्पोरेट झालेलो आहोत की खिळ्या मारल्यानंतर झाडांना काय वेदना होतील याचंही भान आपण दिवसेंदिवस विसरत चाललेलो आहे. रिसर्च असं सांगतो की केवळ 10 जरी होल पडले खिळ्याच्या माध्यमातून तरीही झाड मरू शकतं. आणि त्यासोबत आज जे खिळे आहेत आणि खिळ्यांचा जो गंज आहे किंवा विविध काही खिळ्यांच्या त्या होलमधून जाणारे जे किटाणू आहेत, आता विषाणू आहेत, ते झाडांना डॅमेज करणारे असतात. झाडाचा जो खिळ्यांचा जो गंज आहे तो गंज सुद्धा झाडामध्ये विविध संसर्ग रोग निर्माण करत असतो. आणि त्यामुळं आपण खिळेमुक्त झाड हे मोहीम आपण राबवली पाहिजे. आणि आम्ही सर्वांना स्नेहबंध फाउंडेशन विनंती करतोय की आपण प्रत्येकानं आपली जबाबदारी, आजूबाजूला जे पोस्टर्स लावलेले आहेत खिळे मारून, ते सर्व पोस्टर खिळे काढले पाहिजेत. आणि इथल्या प्रशासनाला, नगर परिषद असेल अथवा तहसील असेल, यांनाही विनंती आहे की आपण प्रामुख्यानं ह्या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष घेतलं पाहिजे. कारण प्रत्येक जीवाला एक जगण्याचा अधिकार आहे आणि तो चांगल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे. त्यांना त्रास देऊन जर आपण आपले कॉर्पोरेट आणि व्यावहारिक दृष्टिकोन बाळगणार असो तर ही नैतिक दृष्ट्या अतिशय चुकीचे आहे आणि ह्या विरोधात स्नेहबंध फाउंडेशन कायम काम करत राहील. धन्यवाद.